नमस्कार मित्रांनो, lagnananter hoilach prem या मालिकेमध्ये काव्याला काउन्सिलर मॅडमला भेटायचे का, कारण त्यांना भेटल्यानंतर मनातले प्रश्नांची उत्तरे मिळतात असं तिचं म्हणणं आहे. तर इकडे आता पार्थ काही तिला भेटून द्यायला तयार नाही. पार्थचं असं म्हणणं आहे की तुमची परीक्षा तोंडावर आली, त्यामुळे भेटण्यात वेळ जाईल. तर इकडे मात्र नंदिनीचा जीव चाललेला आहे की काहीही झालं तरी तिला हाराचा स्केच काढून पाहिजे आहे आणि ती ते जाहिरातीमध्ये देऊन तो हार काही झालं तरी मिळवणार आहे आणि जीवाला सरप्राईज देणार आहे. मित्रांनो, खरंच पार्थ आणि मानिनी आई, काव्या, नंदिनी सगळेजण इतके जीव काढून प्रयत्न करत आहेत, जीव ओतून प्रयत्न करत आहेत. पार्थ बिचारा तो हार काढण्यासाठी इतका जीव काढून ते स्केच काढत आहे, परंतु त्याला ती हारातली डिझाईनच आठवत नाही. आणि मानी मानिनीकडे जो काही फोटो म्हणजे काव्याला मानिनीचा फोन आणण्यासाठी रूममध्ये पाठवलेलं असतं तेव्हा वसुंधरा तिथे काहीतरी मानिनीचा फोन चेक करत असते, परंतु जेव्हा काव्या येते तेव्हा ती मात्र लपून बसते, त्यामुळे ती वाचली जाते. परंतु जर काव्याला सापडली असते ना तर या वसुंधराचं काव्याने काही खरं नसतं केलं. तर आता काव्या फोन घेऊन खाली येते, परंतु डिझाईन जी हवी आहे ती त्या फोनमध्ये भेटतच नाही. आणि आता सगळ्यांनाच क्वेश्चन पडतो की आजीचा हार नेमका कसा असेल, आजीच्या हाराच्या मधोमध काय असेल. तर आता पार्थ मोठ्याने बोलतो की मला का नाही आठवत आजीच्या हाराच्या मध्ये कोणतं फुलं असेल. तेव्हा जीवा येतो आणि बोलतो गुलाबाचं फुलं असेल. जीवा इतका थकलेला, इतका निराश आणि इतका म्हणजे इतका थकलेला दिसत आहे की त्याच्या चेहऱ्यावरचं तेजच निघून गेलेलं आहे. मित्रांनो, तो इतका हरलेला त्याच्या आयुष्यात कधीच म्हणजे कधीच पाहिलेला नव्हता मी तरी, परंतु आज पहिल्यांदा तो एवढा हरलेला दिसत आहे. आणि मानिनीला एवढी काळजी आहे त्याची, शेवटी आईच ना, आई मुलाची काळजी नाही करणार तर कोण करणार. तिला खूप वाईट वाटत आहे त्याच्या चेहऱ्याकडे पाहून की जीवाचं एवढं हाल का होतं आणि ते तिला पाहवतच नाहीये. मित्रांनो, आई ती आईच असते, आईची माया ही जगात इतकी श्रेष्ठ असते ना की आईसारखी माया कोणी लावू शकत नाही, त्यामुळे तिला फार वाईट वाटत आहे. तर इकडे नंदिनीला ही इतकी काळजी आहे. शेवटी आई जरी असली काळजी करणारी तरी बायको ही दुसरी असते नवऱ्याचं काळजी घेणारी. आईच्या नंतर बायकोच असते जी नवऱ्याला सर्व काही सुखसुविधा, सर्व काही प्रेम देण्याचा प्रयत्न करते. तर आता नंदिनीला जीवाची फार काळजी आहे, त्यामुळे ती तिला जीव त्याला जीव घालत आहे. जीवा काही जेवायला तयार नाही, परंतु एक घास जीवचा, एक घास पार्थदादाचा, एक घास आईचा असं बोलून नंदिनी त्याला जेव घालत आहे. आणि एक घास शेवटी काव्याचा म्हणूनही तर काव्याच्या आठवणींना उजाळा आता इथे नंदिनीने जीवाला करून दिलेला आहे. मित्रांनो, आता मात्र इकडे वसुंधराचं आणि रम्याचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. आता रम्याला सुनीताचा नंबर सापडला का नाही ही ती वसुंधराला विचारत आहे. तर वसुंधरा बोलत आहे की अगं सुनीताचा नंबर तर सापडला, परंतु नंबर नाही, नंबर सापडले. नंबर सापडले म्हटल्यावर पाच पाच नंबर सापडले. आता त्या मूर्ख बिंडोक बाया काय करणार, त्यांना कसं कळणार की नेमकी मेन सुनीता कोणती आहे. त्यामुळे त्यांच्या आता ध-, धावपळ चाललेली आहे, धडपड चाललेली आहे की आता मेन जी सुनीता आहे तिच्यापर्यंत कसं पोचायचं, काय करायचं. बापरे, खतरनाक. आता या दोघी काय उचापत्या करायचं थांबणार नाही. त्या काही झालं तरी खऱ्या सुनीताला भेटून काव्याच्या आयुष्यात नेमका काय गोंधळ चालू आहे हे, हे त्यांना इतकं जाणण्यात इतका म्हणजे काय म्हणतात ना इंटरेस्ट आहे की त्यांना ते काव्याचं आयुष्यच उद्ध्वस्त करायचं आहे. तर इकडे मात्र आपली नंदिनी प्रयत्न करत आहे की जीवाच्या चेहऱ्यावर स्माईल कशी येईल. ती जीवाला म्हणत आहे, जीवा तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल हरवलेली आहे आणि ती मला मी तुम्हाला मिळवून देणार आहे. परंतु जीवा काही इकडे ऐकायला तयारच नाही. जीवा बोलतो की मी जर सगळ्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल हिरावून घेतली तर माझ्या चेहऱ्यावर स्माईल कुठून येणार नंदिनी. पण जीवा असा काय विचार करत आहे, जीवाने जे काही केलं ते नंदिनीसाठी केलं, चांगल्यासाठी केलं, कारण त्याला त्याची मजबुरी होती तेव्हा त्यामुळे त्यांनी केलं. परंतु तो आता इतका दुःखात आहे की त्याचं दुःख खरंच मलाही पावत नाहीये. तर आता नंदिनी मात्र हे सगळं काही त्याला मिळवून देणार आहे, त्याची स्माईल त्याला पुन्हा मिळवून देणार आहे. शेवटी बायकोच ना, बायकोच नवऱ्याला हसवू शकते आणि रडवू शकते. त्यामुळे आता नंदिनी आपल्या जीवाला कसं हसवता येईल यासाठी तिने मिशन ऑन केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जीवाची स्माईल पुन्हा परत येईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.